सकाळची सुंदर सुरुवात आईच्या माझ्या देवपूजेपासून. तर वैभव महालक्ष्मीच्या आईने ना उत्तर पूजा करून घेतलंय. तर उत्तर पूजा केल्या केल्या नाही काढायची म्हणली पूजा, तर थोड्या वेळानं आई पूजा काढेल. तर आईची ही बघा सकाळची छान अशी पूजा, एकदम प्रसन्न छान असं वाटतंय. हे बघा. मस्त उकळतोय. तर वहिनीनं मस्तपैकी इथं ठेवले चहा, तर ज्याला पाहिजे ते बिस्किट आणि इथं स्वयंपाकाची तयारी. कुठे गेले पोरं? आईचा ना शनिवार आहे, तर वहिनीचे तर शेंगदाण्याचं लाडू करणं चालू आहे. शेपूची भाजी बनवली, तिथं वरती वांग्याची भाजी बनवली आहे. तर सगळे आम्ही तयार होऊन कुठं जाणार आहे आम्ही? अक्षू, कुठं जायचं आपल्याला सांग बघू तू. तर अक्षू आंघोळ करून अजून झोपलेली होती, तिला थोडासा नॉर्मलसा ताप होता. कुणाच्या साखरपुड्याला जायचं आहे?
आत्याच्या मामाच्या, हे आत्याच्या पप्पाच्या मामाच्या मुलीच्या.
हा, आता ह्याने म्हणतेली होय बाबा हे बहिणी, मी पण पोरी जाऊन मामीच म्हणते बघा. परवा दिवशी मी ह्यांच्या मामाच्या गावाला गेलते, आज मी माझ्या मामाच्या गावाला जायचे.
सांगितले की मी पप्पाच्या मामाच्या मुलीचा साखरपुडा.
मग तुम्ही कसं तुमच्या मामाच्या गावाला जाताय टाकलीला, हा तसं आम्ही पण आमच्या मामाच्या गावाला जाणार. हा, जरा थोडं अंगार झालं आता बघा वहिनी.
ते औषध चांगलं आहे.
हा. साखरपुड्याला जाण्यासाठी सगळे बच्चे तयार झालेत. हे बघा श्रद्धू, श्रद्धू इकडे बघा. श्रद्धू, हळू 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 हळू. तर यांची मस्ती चालू आहे. तर हे बघा कपडे बघू बघू कसे तयार झाले. छान छान लिस्टीप बिस्टीप लावले. आणि तू बघू स्वरा, तू बघू परी. आणि आपलं बांधकामाचं साहित्य सगळं पडलं इकडं. बघू अक्षू, ताप नाही ना आता?
आई.
हो.
दोघींची सेम सेम.
सेम सेम झाले तर स्वरा आणि सौम्या. आपल्या दारात ना फरशी घालायचं पण काम चालू आहे. सकाळी इतके छान वहिनीने रांगोळी काढलेली गेली, तर सगळ्या फरशा काढून घेतल्या आणि फरशीच्या खाली आपली अशी गटर आहे. हे बघा जुन्यावाल्या फरशा असं. आणि ह्या रूममधले आपल्या फरशा काढलेल्या आहेत. तर बरंच काम चालू आहे. तर हा दरवाजा लावायचा म्हणून इथं ओपन आहे, साड्या लावून घेतल्या. आज जाऊन तुम्हाला दाखवते. त्या इथं नका येऊ, ड्रेसला लागेल सगळं घाण. चला चल.
हे डुंबडी बघ, डुंबडी डुंबडी कशी लिपस्टिक लावली, कशी लिपस्टिक लावली. आपलं हे हॉल आहे ना, हॉलच्या बरोबर इथे, तर इथं आधी आपलं जुनं दुकान होतं, तर ते रूम आता आपल्याला वापरायचे, तर इथं कडी लावली आहे सध्या. तर हे बघा, तर इथं आहे फरशीचं काम. तर आपला देव्हारा नेहमी असतो इथे. हे बघा, इथं घट वगैरे बसवायला इथं अँगल अण्णांनी केलेलंच आहे, घरीच केलेलं आहे बघा. तर इथं सगळं आधी रफ फरशा होत्या, तर असं फरशा घालायचं काम चालू आहे त्यांचं. तर दरवाजा पण लावायचा. इथं आधी सेटर होता ना दुकानचा, तर इथं दिसून ये लोकांना येता जाता म्हणून मी असं पडदा लावलाय. आणि हे बघा, असं पॅक केलंय. तर 2 दिवसात येईल आपला इथला दरवाजा. फरशीचं काम झालंय पूर्ण, बाहेरच्या अंगणातलं फरशीचं काम चालू आहे. वा, किती छान वाटतंय आता पूर्वीपेक्षा. आधी आपलं रफ फरशा होत्या आणि इथं छान असा कप्पा काढला देवाऱ्याच्या खाली, काहीतरी आपलं सामान ठेवतील देवाचंच. हा, मम्मा गावाला जाते. सकाळचे वाजलेत 11, तर आम्ही झालोय तयार सगळे खाऊन पिऊन. बघा की आमच्या मम्माचं आहे म्हणते.
एखादा ड्रेस तिला खराब झाला तर सांगते ना म्हणून कपड्यावर.
घ्या की एक एक्स्ट्रा पाहिजे की. तर सगळे छान तयार झाले. तर माझ्या मामाच्या मुलीचा आहे आज साखरपुडा. तर साखरपुडा आहे अक्कलकोटच्या पुढं बनसगड म्हणून एक गाव आहे, त्या गावी. अक्कलकोटपासून मला वाटतं 8 ते 9 किलोमीटरच हे गाव असणार आहे. तर सकाळची शाळा होती ना भाऊची, तर शाळा करून मग भाऊ आला, शाळा बुडवायला नको म्हणला तो. आणि मुलं तर ऑलरेडी सगळेच बघा, आणखी सगळे कंगवा फिरवतात. हे बघा, बारकं बारकं बारक्या केस आहे तुला? हाय. हाय म्हणते. तर मी पण अशी झाली तयार. तर साडी घातली मी माझ्या आईची आज. तर फक्त आता कानातलं घालायचं आहे, कानातलं आणि मंगळसूत्र. तर ते सुद्धा मी आता घालून घेते. म्हटलं आधीच्या आधी उगं वजं कशाला वागवायला म्हटलं कानातलं. तर चला, कानातलं पण घालून घेते आणि मंगळसूत्र पण घालून घेते. कालच नागपंचमी होऊन गेले ना, तर असं माहेरी चालले म्हटल्यानंतर आई तर कोणाकोणाला घेतलं माहीत नाही, लाह्या असं चिवडा वगैरे घेतले. तर अशी लाह्या असतात आमच्याकडं, चिवडा असते आमच्याकडं. तर मी झाले तयार. तर म्हणलं आत खूप गोंधळ आहे, मुलांचं गोंधळ गोंधळ चाललंय. तर हे बघा, कानातलं घातल्यानंतर अशी झाली मी तयार. तर आता सगळे तयार होऊन लगेच निघणार. तर वहिनीचे भाऊ यायला लागले, त्यांचं थोडंसं चहा पाणी करायचं, मग पटकन आपलं निघून जायचं. आजचं वातावरण जर बोललं, भरपूर असं कडक ऊन आहे बघा, अगदी कडक असं ऊन आहे. आणि बाहेर तिकडं गवंडी पण आलेत, फरशीचं काम टाकायचं चालू आहे. सगळं गोंधळ एकदमच चालू झालंय आज. तर वहिनी झालेत असे तयार, तर मस्त. तर वहिनीचे आज भाऊ आलेत. हे श्रद्धूचे मामा, मामा आलेत मामा. तर हे आहे बघ, असं ते गडबड पाहुण्यांना काय. तर हे लग्नातले मंगळसूत्र ठेवा, चहा जावा. आणि इथं ठेवले पाहुण्यांसाठी वहिनीनं चहा. सगळे तयार होऊन बसलोय. पोरं आत बाहेर आत बाहेर करून दमले.
मग काय तर तयार होऊन इथं आले दुकानकडं, कारण की आपली गाडी असते इथे आपल्या दुकानच्या जवळ. तर दुकानच्या इथं पण बरंच काय काय काम काढले आले दम रे. तर घरापाशी फरशा घालायचं काम चालू आहे ना, अण्णा गेले तिकडं, तर दुकान सांभाळायला बसलोय आम्ही. मी, सई, परी, वहिनी का दुकानात येत नाहीत. चला कुठलं तरी गिऱ्हाईक आले द्यायला येतंय का बघू रे. कुठलं बालाजी? हे का आलू शेव का? हे हे चला हे भुजिया, हे बालाजी. तो आणखीन 5 रुपये दे तुझे मग.
मी 10 रुपये दिले.
बर ठीक आहे. भुजिया का? हे जर शाळा सुटली का?
हो.
तुला काय?
एक दहावाले पाणी वाटत.
एकूण मी 30 रुपयाचे गिऱ्हाईक दिले. तर आणखीन काय अण्णा आलेच नाहीत. अण्णा पण नाही, भाऊ पण नाही, कोण पण नाही. धर तुला काय रे?
बिस्किट पुडा
किती वाला?
5 वाला.
5 वाला. दम बाबा. तर सवय मोडलेली आहे, लग्नाच्या अगोदर भरपूर गिऱ्हाईक द्यायची मी. अजून काय गिऱ्हाईक देत बसली अण्णा असतो. चला तर आम्ही निघतो आता. आला भाऊ? भाऊ आला? चला ए चपला घाला, चला बाळांनो.
मामी लय गरम आहे.
अक्कलकोट मध्ये येऊन पोचले. तर भाऊ गेलाय गजरे आणायला. तर गजरे थोडेसे आतमध्ये आहे बघा, पूर्ण आत प्रॉपर अक्कलकोट मध्ये. आणि बाहेर पण जाऊ शकत नाही, भरपूर अशी गर्दी पण आहे. आणि लग्न आहे मा पाठीमागे कोणाच तरी. तर अक्कलकोटच्या पुढं एक 8-9 किलोमीटर असेल म्हणजे मामाचं गाव. तर आई चालली माझ्या मामाच्या गावाला, म्हणजे माहेरी. कसं वाटतंय माहेर जाताना ताई?
छान वाटतंय बाई माहेरला जाताना.
आमच्या इथं नाही, इथे पण आहे ते गजरे. तर भाऊ गेलाय बघा गजरे आणा तिकडं. बच्चे कंपनी कोण कोण झोपले होता? स्वाती झोप छान झाली, अक्षूची झोप छान झाली. अक्षूला माझ्या ताप आलाय, वैदीला औषध झाला बरं का परत. हा काय ग?
गाडी चालू केली का? युट्यूब गाडी चालू केली.
तुला ना येताना आम्ही औषध आणलेलं होतं.
चिरलेली म्हणून म्हणलं मांडीवर झोप.
बघ बाई किती छान बाळ आहे ग बाई. टोपण व्यवस्थित लावा.
पूर्ण सगळं पूर्ण.
मरणाची गर्दी असते गे. बनवून दिले ते काय रे?
घरातलं फ्रेश आलाय. त्याच्यात वाळलं होतं जरा, सुकलं होतं लय.
होय. मग बरं झालं. द्या सगळ्यांना कट करा वहिनी बघू. एक साथला म्हणा 11 येते का?
मला पण आहे.
द्या द्या सगळ्यांना द्या.
तुम्हाला का दोन तीन काय घेत.
आणि श्रद्धूला श्रद्धूला केस नाही.
आम्हाला पण आहे ना.
तर माझ्या मामाच्या गावी येऊन पोहोचले मी मनोजगडमध्ये. तर हे मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये ना साखरपुड्याचा कार्यक्रम ठेवले, म्हणजे पावसा पाण्याचं. आणि पेस पण भरपूर आहे. गाव पातळीवर एवढं चालतंच, हॉल वगैरे नसतं. तर बरेच कार्यक्रम असं मंदिरात करत असतात. आणि सगळे आम्ही असे लावले गजरे. तर वहिनी लावते सई परीला त्यांना. छान वाटतं आल्यावर आमच्या मामाच्या गावाला. परी तुला, स्वरा, पप्पाच्या, तुझ्या आईच्या. तर चला, भरपूर अशी गर्दी आहे, तिथं जाऊन आम्ही होतो जॉईन. तर दुपारचे वाजले बरोबर 1, तर आम्हाला पोचायला 1 वाजले. बरीच अशी गर्दी आहे, तुम्हाला दाखवते. आत आल्या आल्या सगळ्यात आधी मामींची भेट झाली, गळा भेट घेतली. मामी इतक्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या की तुम्ही तुमच्या इतक्या कामातून वेळ काढून तुम्ही साखरपुड्यासाठी आलेले आहेत. कारण की मामींना माहिती आहे की मला दररोज मळ्यात जावं लागतं आणि तेही एक स्वतः शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्यालाच माहिती. कारण की मळ्यात जेव्हा कामाचा पिरियड असतो त्यावेळेस खरं सांगू का सुचत नाही. कोणाचं लग्न समारंभ असो किंवा काही असो, कारण की सीझन बाय सीझन आपण एकतर पिकं काढलेलं असतात आणि त्याच त्याच वेळेस कामं करणं हे महत्त्वाचं आहे. त्यातनंही मी कामं करून आले. मामींना माहिती आहे मी 2 दिवस झाले आता रेस्टवरतीच आहे, कारण की आदल्या दिवशी गेलते रांझीला आणि मामाचा अचानक फोन आलता. तर खरंच माझ्या आईला म्हणजे सासू आईला मानायला पाहिजे, ह्यांना मानायला पाहिजे की तू जा म्हणून सांगितले. तर मी लगेच निघाले आणि साखरपुड्यासाठी आले. मामी भरपूर अशा खुश झाल्या, छान गळाभेट वगैरे आमची झाली. तर इकड तिकडच्या छान अशा गप्पा वगैरे आमच्या चालल्या होत्या. तर सई का आली नाही असं मामीचं विचारणं चालू होतं. तुम्हाला तर माहितीच आहे सई अजिबात शाळा बुडवत नाही. परीचं जर बोलला तर आज शनिवार आदिवासी दिन होता, सुट्टी होता, त्यामुळे मी तिला आणले. परीसुद्धा येता येत नव्हती, कमेंट आली होती सईला का आणलं नाही. पण चांगली गोष्ट आहे, शाळा बुडवत नाही सई आणि पाठीमागे आई हे असतात, त्यामुळे काही वाटत नाही. तर जे काय सगळ्या बायका आलेल्या होत्या ना, सगळ्या बायकांना मामींचं हळदी कुंकू वगैरे लावणं चालू होतं. तर ह्या माझ्या चुलत मामी आहेत, तर त्या विचारत होत्या की ह्यातली तुझी मुलगी कुठली, सचिनची, सचिनची म्हणजे माझ्या भावाची, तर कुठली कुठली, कारण की परी आणि स्वरा एकच कपडे घातले होते ना, तर सगळ्यांना काय वाटलं की ह्याच माझ्या 2 मुली आहेत, जास्तीचं सई माझ्याबरोबर नसते, त्यामुळे सई माहीत नाही. आणि जे काही कोणी माझे ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे, जे ब्लॉग बघत नाही त्यांना माहिती नाही. सेम सेम ड्रेस घातल्यामुळं त्यांना अजिबात कळालं नाही की यातली सई कुठली आणि स्वरा कुठली. तर मामी आमची जाम अशी खुश आहे. तर आमच्या गप्पा टप्पा चालू. शेवटी बोललं तर आजोळ बरं का, जसं ह्यांनी आता परवा दिवशीचं घ्या की जेव्हा आम्ही रांजणीला गेलतो त्यावेळेस कसं हे खुश होते. तर ही माझी आहे मावशी, मावशीला मी बोलते. तर तुम्हाला माहितीच आहे, मध्ये मी माझ्या मावस मामाच्या मुलीच्या लग्नाला आलते त्यावेळेस मावशीची मी ओळख करून दिलेली. गप्पा टप्पा आमच्या चाललेले आहेत. खूप दिवसांनी भेट झाले ना, त्यामुळं कोणाला बोलू कोणाला नाही असं होतं. शेवटी आपापल्या गणगोत्रात गेले की माणूस अगदी मिक्स होऊन जातो. तुझं कसं माझं कसं हे चालू असतं. तर परवा आई कशा आता इतक्या म्हातार झाल्यात आमच्या आई, पण त्यांच्या माहेरातून पाय अजिबात उचलत नव्हता. तर ह्या मंदिरात कने साखरपुडा मामाने ठेवलेला. पावसाळी दिवस आहे ना, खेडेगावात कसं असतं, जागा कमी असते, तर पाहुण्यांचं गैरसोय होऊ नये म्हणून मामांनी असं मंदिरात साखरपुडा ठेवलेला. आणि जेवणाचा मेनू इतकं छान होता. दही चटणी शेंगदाण्याची, परत मिक्स भाजी, पापड, घरात बनवलेले लाडू, परत आपलं पुलाव होता, मस्त डाळ तडका होता, खूप छान. अगदी मसाले वर्ज्य होते ह्याच्यामध्ये, जसं की खडा मसाला वापरले की त्रास होतो, तसं काही प्रकार नव्हता. अगदी घरगुती जेवण. म्हटलं आता गर्दी नव्हती तर आपलं दर्शन घ्यावं. आपलं मल्लिकार्जुन असं मठ होतं बरं का, म्हणजे मंदिर होतं. खूप छान असं प्रशस्त मंदिर आहे, मला खूप आवडलं. तर छोटे छोटे लग्न, साखरपुडे असे सोहळे ह्या मंदिरात होत असतात. स्वइच्छेनं आपण देणगी वगैरे द्यायची आणि खूप छान असं साखरपुडासुद्धा पार पडलं. तर श्रद्धाचं काय म्हणणं चालू होतं की आत्यानं घंटी वाजवली म्हटल्यानंतर आपल्याला हाताला यायलाच पाहिजे. तर तिला उचलून घेतलं, तिच्या मनासारखं केलं. मी नमस्कार केला म्हणून देवाला, तीही नमस्कार करते. आजची पूजा किती छान झाली बघा मंदिरात. आणि कुठल्याही मंदिरात जा, अगदी मन प्रसन्न असं होऊन जातं बरं का, एकदम फ्रेश असं वाटत होतं. परीसुद्धा आपलं दर्शन, म्हणजे आम्ही सगळेच दर्शन घ्यायला गेलेलो होतो. तर साखरपुड्याला आलेले जे कोणी पाहुणे होते ना, तर आधी त्यांना जेवण पाणी वगैरे असं ठेवलेलं होतं. जेवण झाले की बरं असतं. तर हे बघा माझे मामा. तर माझे मामा गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर किती जरी झालं रक्ताचं नातं असतं बरं का, ते एक ओढ असती. इतके सगळे पाहुणे होते तरी मामाचा भाऊबरोबर बोलणं चालू आहे. तर इकडं साखरपुड्याची विधी चालू आहे तर स्टेजवरती. तरी माझ्या मामाची 2 नंबरची मुलगी आहे बरं का, तर हिचं नाव आहे अनिता. तर ही आहे भावी नवरी. तर दिवाळीत यायचे बरं का आपण ह्याच्या लग्नाला परत एकदा. माझ्या मामाच्या गावात जायला भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट मामाला बघायला भेटणार आहे, मामीला बघायला भेटणार आहे, माझ्या मामाच्या मुलाला बघायला भेटणार आहे. आणि गावाकडचं साखरपुडा कसं असतं हे बघा, तुमचं आमचं सेम असतंय का बघा बघू, असं कलश वगैरे असतं. आणि साखरपुडा म्हटल्यानंतर भटजी आला तर मामा आपलं जावयाला हार घालतात. आमच्याकडं ना एकामेकाला असा हार घालतो. लग्नाच्या आधी नवरा किंवा नवरी एकामेकाला आम्ही हार घालत नाही. ज्या दिवशी लग्न असतात त्याच दिवशी नवरा बायकोला, बायको नवऱ्याला असं हार घालत असते. जे जे आपले रिलेटिव्ह असतात त्यांच्याकडून असं हार घातली जातात. जसं की बघा, माझे जेव्हा साखरपुड्याचे फोटो मी शेअर केलेले होते ना, त्याच्यामध्ये मला अक्काने हार घातला होता. तर तुम्हाला तर माहितीच आहे. तसं बघा, मला वाटतं ह्या ज्या हार घालतात, जी काय माझी मामाची मुलगी आहे ना, माझी भिवनी, तर तिची जावबाई आहे, त्यांनी हार घातले, मामाने त्यांच्या जावायला हार घातले. डेकोरेशन मंदिरात सुद्धा साखरपुडा असून किती सुंदर असं झालेलं आहे बघा. गावाकडे सुद्धा आजकाल खूप छान असं साखरपुडे, लग्नविधी खूप छान असे साजरा होतात. खरंच आजचा दिवस मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चांगला गेला. तुम्हाला सांगू का, 10-12 दिवस जे मी मळ्यात म्हणजे जे काही कामं केले मी ते सगळं विसरून गेले. म्हणजे आपापल्या नातेवाईकात म्हणा, माहेरी यायला भेटलं, आई वडिलांना भेटायला मिळालं. दुसरी गोष्ट सगळे मिळून एक प्रकारची अक्कलकोटला येण्याची टूरच झाली. तर हे बघा, छानपैकी अशा अंगठ्या वगैरे त्यांनी आखलेले होतं आणि साखरपुड्याचा आपला कार्यक्रम छान असं चालू झालेलं आहे.
मल्लिकार्जुनचं मंदिर बरंच मोठं आणि बांधकाम पण खूप छान आहे बरं का, एकदम मस्त. हे बघा, तर माझ्या मामाचं गाव. साखरपुडा झाल्यानंतर सगळ्यांना साखर वाटून जे गडी माणसं आहेत त्यांना टावेल टोपीचं आहे. आणि आई माहेरात आल्यानंतर म्हटल्यानंतर तिचे जे कोणी जुन्या चुलत्या मालत्या भावजया सगळ्यांची गप्पा टप्पा गळा भेट चालू आहे. पाहुण्यांनी जो गारवा आणलाय का त्या गारवा सोडायचा होता, तर तो मान दिला माझ्या मामीनं भावकीबरोबर आईला. म्हणजे माझी आई आहे ना मामीची मोठी नणंद, मोठी नणंद. तर इथं गारवा सोडणं चालू आहे. इतकी गर्दी होती ना, आईनं काय उकाना घेतलं तेच मला कळलं नाही. मी स्वतः ऐकलं नाही. जर मी स्वतः ऐकले असते तर मी लगेच शेअर केला असता. तर गारव्यामध्ये ना अशी बघा चटणी, भाकरी, लिंबू आणि कोळसा असतो, जेणेकरून बघा तर म्हणजे ते ठेवतातच पूर्वीपासून बरं का. तर घरगुती छानपैकी कळ्याचे लाडू होते, खरंच मला खूप आवडले. मामीने येताना सुद्धा आम्हाला भरपूर असे लाडू दिले बरं का. तर घरगुती असल्यामुळे ना मुलांना खायला काही अडचण येत नाही असे लाडू. तर कसं असतं आमच्या इकडे पाहुण्यांनी जितकं आयर आणलेलं असतं किंवा जे काही गारवा आणलं असतं त्याचं थोडंसं वाढ म्हणून वाढीव लाडू आपण द्यायचे असतात. तिथं मामी सगळ्यांना हळदी कुंकू परत एकदा लावतात. आणि मामीने विशेष करून जे कोणी आता भावकी आहेत त्यांना ब्लाऊज पीस आणि वटी भरलं. आणि माझी आई तर गारवा वाटायला लागले. माझी मामाची मुलगी आणि माझी आई म्हणजे दोघीही म्हणजे भाची आणि आत्या दोघं मिळून असं लाडू वाटतायत. आणि विशेष म्हणजे ना मला परत वहिनीला, माझ्या आईला, असं जे कोणी माझी चुलत मावशी आली होती का सगळ्यांना मामाने खरं एकतर साखरपुड्यामध्ये आहेर करत नसतात, पण मामाने इतकी हौस झाली की भाची माझी इतक्या लांबून कामात वेळ काढून आली, तर असं आहेर उपचार मामाने ठेवलेलं होतं बरं का. साडी घेतलेली जी आहे ती माझी मोठी मामाची मुलगी आहे बरं का. तर सगळ्यांना असं आहेर देत होते. तर औपचारिकता आमची चाललेली होती की आहेर उपचाराची. तर मामांना मी म्हणाले की एवढं कशाला करायचं, पण मामांची हौस शेवटी हौशीपेक्षा जास्त दुसरं मोठं काहीही नाही. खरंच साखरपुडा खूप छान असं पार पडला. तर मामांची एक इच्छा होती, हे बघा मामा तर आपण दोघी म्हणजे आपण दोघं वेगळं असं वेगळं फोटो काढूया चाललं होतं. मी म्हटलं थांबा, स्टेजवरची गर्दी हटू दे. हे बघा भाऊ, तर शेवटी आजोळा आहे, सगळ्या आज्यांबरोबर वगैरे बोलणं त्याचं चालू आहे. आजकाल कामाच्या व्यापातून कोण कुठं जात नाही, कार्यक्रमानिमित्तच आपलं बाहेर पडायला मिळतं आणि गाठीभेटी होत असतात. सगळ्यांचं जीवन व्यस्त आहे बरं का. आणि स्टेजवरती शेवटी गेलोय आम्ही, तर फोटोशूट वगैरे करायचं होतं, कारण की मामाने फोटोग्राफर लावलेला होता आणि मस्तपैकी फोटोशूट वगैरे करणं चालू आहे. तसंच आमच्या गप्पा गोष्टी चालू आहे. अक्षी बघा जरा, अक्षीचं तोंड बारीक झालंय थोडी, सकाळपासून मऊ झाली होती. भाऊनं नेलंय संध्याकाळी आल्या आल्या दवाखान्यात, तर थोडीशी आता आहे स्टेबल. तर मामा परत माझी मावशी सगळे मिळून आम्ही फोटो काढलो. परत नवरीजवळ आम्ही थांबलेलो, थोडंसं आपलं इकडं तिकडं हळदी कुंकू झालेलं असते ना, तर ते सगळं नीट करायचं वहिनीचं काम चालू होतं व्यवस्थित, कारण की गरमी आज इतकी होती, भरपूर असं उकाडा होता. मामांची एक अशी इच्छा होती की आपण दोघं जाऊन स्टेजवरती फोटो काढूया. शेवटी मामा हे मामाच असतात बरं का, रक्ताचं नातं हे रक्ताकडंच पडत असतं. तर मी, मामा, परत म्हणजे मामाची मुलगी सगळे मिळून आपलं स्टेजवरती आणखीन एकदा फोटो काढणं चालू आहे. मामाला मी निराश करू शकत नाही. चला, मस्तपैकी मामाच्या मुलीचा साखरपुडा झाला. मामा बघा आमचे कार्यक्रम सोडून बहिणीला घालवायला आलेत. आणि ही जी आहे पिवळ्या साडीवाली माझी आजी लागते बरं का. तर परत कधी येते कधी मामा आलेत घालवायला. ताई येऊ दे मामा.
हा या.
टाटा. आता आले गावला या लवकर. हा
चला पाहुणा येऊ द्या. हे घरचे बाय हे
आल्यावर लगेच राहणार आहे, कट्टाळ्याची बोलतो राहणार तिथे
या की महिना या, 2 महिने या, कधी पण या.
सारिका ते
आणि किती पीक बघायला, पीक बघायला या जरा कशी
बघ.
भाऊ अजून कोण ते वाप्याकडचे पलीकडचे गणूचं लहान भाऊ कोण आहे?
करते भातची शेती. हा
माझी बैल अशीच करत काय आता सध्या काय नाही.
हा, गणूचं लहान भाऊचं नाव काय?
आता निवांत तुमची शेती बघायला यायला पाहिजे.
उमेश यांच्या गावात मुलगी केले बघ.
पापीच्या लग्नात 2-3 दिवस येते
हे गावडीला पाहुणे ते यांचं चुलत भाऊच ते.
आता यावर्षी आता 25,000 लावण झाली आहेत खर्च पहिला. आज कमीत कमी 50-60 हजार रुपये शेताला खर्च झाले.
हा, त्यांचं काय नाव माहित आहे पाहुण्याकडे नाव ते?
होतंय की
लाख, 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख खर्च येतो.
हा, हे टाके सिकंदर हा म्हणून
लय येते हो, लय येते खर्च हो मामा.
हा.
हा येऊ द्या. टाटा. चला.